नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, Bigg Boss marathi season पाचचा दुसरा प्रोमो तर आला, पण त्या प्रोमोने प्रेक्षकांमध्ये खूप मोठी निराशा केली. कारण त्या प्रोमोमध्ये सगळ्यांना असं वाटत होतं की Bigg Boss marathi season पाचची ग्रँड प्रीमियरची डेट आपल्याला कळेल, परंतु अद्यापही चॅनलकडून त्या प्रोमोमध्ये डेट सांगण्यात नाही आली. तर आता सगळ्यांचं लक्ष एकाकडेच लागलेलं आहे की तिसरा प्रोमो नेमकं कधी येतोय आणि तिसरा प्रोमो जर आला तर त्या डेट रिव्हील होईल का? तर याच सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ सुरू होण्याआधी एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपला चॅनल ग्रो होण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर मित्रांनो, दुसऱ्या प्रोमोची इतकी मोठी हाईप होती, परंतु दुसरा प्रोमो रिलीज होताच त्याच्याबद्दल सगळ्यांनी निराशा व्यक्त केली. वेल, कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर जर आपण जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी दुसऱ्या प्रोमोच्या खाली खूप साऱ्या वेगवेगळ्या कमेंट्स प्रेक्षकांनी केलेल्या आहेत. काही प्रेक्षक तर बोलले की तिसरा प्रोमो तर आता डिरेक्ट दुसऱ्या वर्षीचे येईल. काही प्रेक्षक म्हणले की आता आम्हाला बिग बॉस पाहायचाच नाही आहे. म्हणजे खूप वेगवेगळ्या आणि निराशा करणाऱ्या कमेंट्स आपल्याला या ठिकाणी दिसल्या. परंतु आता मित्रांनो, आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार तिसऱ्या प्रोमोबद्दल एक अपडेट आलेली. वेल, तिसरा प्रोमो कधी येणार आहे आणि त्या तिसऱ्या प्रोमोत ग्रँड प्रीमियरची डेट रिव्हील होणार आहे का? तर मित्रांनो, तिसरा प्रोमो हा आपल्याला दहा तारखेच्या आत म्हणजेच दहा जुलैच्या आत कधीही दिसून जाईल आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला ग्रँड प्रीमियरची डेट ही समजणार आहे. आणि मेकर्सच्या पण त्या ठिकाणी प्रोमो रिलीज करण्याबाबत मीटिंग सुरू आहेत आणि दहा तारखेच्या आत आपल्याला तो प्रोमो त्या ठिकाणी दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती एक्सायटेड आहात तिसऱ्या प्रोमोसाठी? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ जरूर पोचवा. त्याचप्रमाणे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी एका कन्फर्म्ड कंटेस्टंटचं नाव घेऊन येणार आहे. जर तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी भेटतो अशाच नवीन इंटरेस्टिंग अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.